या हॉल तिकीटच्या ऑफिशियल वेबसाईटवरती. विद्यार्थी मित्रांनो, ही जी वेबसाईट आहे याची लिंक तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मिळेल. विद्यार्थी मित्रांनो, तर आरोग्यसेवक या पदाचे वेळापत्रक आलेले आहे. तर तुम्ही या ठिकाणी सोळा तारखेच्या आत लवकरात लवकर हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या. आज किंवा उद्याच कमीत कमी वेळेत तुम्ही डाउनलोड करून घ्या. आणि इथं उजवीकडे बघा, इंग्लिश घेऊ शकता, मी तुम्हाला इंग्लिश प्रिपेअर करेल. आणि वर रजिस्ट्रेशन नंबर घ्या, पासवर्ड घ्या. तुम्हाला जो I B P एसने ज्यावेळेस तुम्ही रजिस्टर फॉर्म भरला त्यावेळेस तुम्हाला ईमेलद्वारे जो रजिस्ट्रेशन आणि पासवर्ड मिळाला तो पासवर्ड ठिकाणी भरा. त्यानंतर तुमचं हॉल तिकीट जे आहे ते डाउनलोड करून घ्या. आणि विद्यार्थी मित्रांनो, हे बघा, त्यानंतर लगेच ग्रामसेवकचे जे जरी सध्या पावसाळा सुरू असला तरी साधारणतः विद्यार्थी मित्रांनो जे ग्राउंड सुरू होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ग्राउंड होणार आहे. तर तुम्ही आणि तुम्ही कोणी नवीन व्यक्ती जर हे व्हिडिओ बघत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये जाऊन लिंक ओपन करून तुमचं हॉल तिकीट डाउनलोड करून घ्या आणि एक छान कमेंट करा. तुमचा मित्र BHARATSENA तुमच्यासोबत आहे, कुठल्याच प्रकारची अडचण येणार नाही याची मी खात्री देतो. आणि काही अडचण असल्या माझ्याशी संपर्क साधण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुम्ही कमेंट बॉक्समध्ये रिप्लाय द्या, तुम्हाला नक्कीच लवकरात लवकर तुमच्या प्रश्नाचं उत्तर. जय हिंद, जय महाराष्ट्र.